एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
Malkapur ते बुलढाणा ते संभाजीनगर रेल्वे मार्गाची मागणी, आमदार संजय गायकवाडांनी केली मागणी, पुढील महिन्यात सर्वेक्षण होणार असल्याची दिली माहिती. मलकापूर ते बुलढाणा ते संभाजीनगर अशा नव्या रेल्वे मार्गाची आपण मागणी केली असून पुढील महिन्यात या मार्गाचे सर्वेक्षण होणार असल्याची माहिती आमदार संजय गायकवाड यांनी दिली. आज 21 डिसेंबरला त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात बोलवण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी या नवीन रेल्वे मार्गाच्या मागणीबाबत माहिती दिली. तद्वतच खामगाव ते जालना रेल्वे मार्गाचा आपल्याला फारसा फायदा नसून हा नवीन रेल्वे मार्ग बुलढाणेकरांसाठी फायद्याचा ठरणार असल्याचीही माहिती आमदार गायकवाड यांनी यावेळी दिली.
खामगाव जालना मार्ग हा 223 वर्षापासूनचा मागणीचा होता. त्याला तत्वतः शासनाने मांडण्यात आली. 50% वाटा राज्य सरकारला आता उचलायचा आहे. त्या संदर्भात देखील आम्ही सगळे आमदार आणि प्रतापराव आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो. पण आता मलकापूर, बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगर या मार्गाची मी मागणी केलेली आणि त्याचं सर्वेक्षण आता पुढच्या महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आणि हा पहिला खामगाव जालना मार्गामध्ये आपल्याला काय एवढा फायदा नव्हता, पण हा बुलढाणा मलकापूर संभाजीनगर मार्ग हा निश्चित प्रमाणे बुलढाणेकरांचा हा सोयीचा त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून पुढच्या महिन्यापासून त्याच्या सर्वेक्षणाचं काम सुरू होणार आहे आणि तो देखील भविष्यामध्ये आपल्याला मंजूर करून घेता येणार आहे. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की काल अधिवेशन संपता संपता मुंबईवर चर्चा झाली, सगळ्या विषयावर चर्चा झाली, पण ज्या विदर्भ प्रांतामध्ये अधिवेशन होत आहे तिथल्या शेतकऱ्यांच्या दुष्काळाच्या बाबतीमध्ये मात्र काही घोषणा झालेली नव्हती आणि झाली तर ती काही फार मीडियासमोर आली नाही. म्हणून खास करून मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली की साहेब, आपण शेतकऱ्यांबद्दल घोषणा केली पाहिजे. आणि <clears throat> एका मिनिटात क्षणाचा विलंब न करता मुख्यमंत्री उठले आणि त्यांनी विदर्भातल्या सगळ्या आणि राज्यातल्या दुष्काळी जिल्ह्यांना धानाकरता वेगळा वेगळा विषय जाहीर केला, कांद्याकरता वेगळा केला, ऊसाकरता वेगळा केला, बाकी द्राक्षाकरता वेगळं केलं. पण आपल्या विदर्भातलं प्रमुख पीक कापूस आणि सोयाबीन जे दुष्काळामुळे गेलं, तर महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा शेतकऱ्यांना सोयाबीनच्या नुकसानाच्या पोटी हेक्टरी 27,000 रुपये आणि हेक्टरी 27 म्हणजे एका शेतकऱ्याला 3 हेक्टरपर्यंत मदत, म्हणजे एका शेतकऱ्याला सोयाबीनच्या मध्ये 81,000 रुपये त्याला मिळणार.
दुसरी मदत कापसासंदर्भात हेक्टरी 27,000, त्याला देखील 3 हेक्टर म्हणजे 7.5 एकरापर्यंत ती देखील 81,000, एवढी प्रचंड मोठी रक्कम त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केली. याच्या आधी अशा प्रकारची रक्कम कुठल्याच शासनाने कधीच जाहीर केली नाही.